हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो तुम्ही म्हणत असाल की हे काय आज नवीन सुरुवात केली आहे. सो हे नवीन नाही आहे, तर हे माझ्यासाठी म्हणजे रोजचंच आहे. बरेच जण म्हणतात की नेमकी एवढी कशामध्ये बिझी असतेस तू? सो ते आज मी सांगणारच आहे तुम्हाला की नेमकं कसं असतं शेड्यूल आणि किती बिझी शेड्यूल जातं ते. तर ते मी तुम्हाला सांगते आता. सो माझ्याकडे शॉपी आहे. सो शॉपी घेतल्यामुळे म्हणजे जे प्रोडक्ट आहेत सो ते ऑल घरी असतात आणि घरी प्रोडक्ट असल्यामुळे कोणाचं ना कोणाचं येणं जाणं असतंच. आणि फक्त प्रत्येकजण प्रोडक्टच नाही घेऊन जात, तर मग घरी आपल्याला आल्यानंतर त्यांचा पाहुणचार करावा लागतो. सो तशी रीतच आहे आपली की घरी आल्यानंतर त्यांना सगळं जे काही पाहुणचार आहे तो केल्यानंतर मग मी नंतर प्लॅन सुरुवात करते त्यांना. कारण की ना बघा, नुसतंच आपण प्रोडक्ट देतो पण त्याच्याविषयी माहितीसुद्धा सांगावी लागते की नेमकं काय आहे, कशासाठी हे प्रोडक्ट यूज होणार नाही. तर त्यानंतर जर या बिझनेसमध्ये तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कशा पद्धतीने येऊ शकता आणि काय बेनिफिट्स आहेत, सो हे सुद्धा सांगावं लागतं. आता हे ॲक्च्युली माझ्या टीममधले नाही आहेत, म्हणजे प्रत्येकाची एक टीम असते. सो हे माझ्या टीममधले नाहीत, पण तरीसुद्धा आपण आपली एक टीम आहे म्हणूनच काम करायचं असतं. त्यामुळे ना मी असं अगदी निस्वार्थ भावनेने काम करत असते. म्हणजे हे याला सांगितलंच पाहिजे, याला नाहीच सांगितलं पाहिजे असं अजिबात नाही. आणि बाकी सगळं झाल्यानंतर आमच्या याच्यामध्ये जे सगळ्यात बेस्ट प्रोडक्ट आहे, जे बेस्ट सेलर प्रोडक्ट आहे ते म्हणजे मॅग्नेटिक मॅट्रेस. सो याच्याबद्दलसुद्धा आम्ही खूप सगळं म्हणजे माहिती सांगत असतो आणि डेमो वगैरे दिल्यानंतर त्या समोरच्या व्यक्तीला खरोखर ते पटतंच. त्यानंतर बाकीचे जे प्रोडक्ट आहेत ना तर ते सुद्धा कोणीही घेतल्यानंतर ना अगदी म्हणजे शॉकच राहतं. शॉक म्हणजे शॉकच, कारण की इतके इफेक्टिव्ह आणि इतके छान प्रोडक्ट आहेत. सो त्यानंतर बाकीचे जे फेसवॉश आहेत की जे आपण मार्केटमध्ये घेतो, इतके महाग फेसवॉश आपण मार्केटमध्ये घेतो, परंतु इथे अगदी कमी किमतीमध्ये ते मिळतात. आता यांनासुद्धा बऱ्याच प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे, त्यामुळे ते नंतर म्हणजे माझ्याकडे फर्स्ट टाईम आले, परंतु ऑलरेडी त्यांनी थोडीफार माहिती घेतली होती, पण त्यांना अजून जास्त माहिती घेण्यासाठी मग शॉपी बघणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणजे हे गेल्यानंतर मी बऱ्याच वेळी व्हिडिओ काढत पण नाही, पण यावेळी मॅडमला पण व्हिडिओ हवा होता सगळ्यांनाच. सो त्यामुळे मग मी आपलं ट्रायपॉड लावून ठेवला, म्हटलं की चला त्यांना पण व्हिडिओ हवाच आहे, म्हणून मी इथे पूर्ण डेमो करून दाखवलं. आता डेमो करताना जे काही ऑदर म्हणजे ज्या ऑदर कंपन्या आहेत मार्केटमध्ये त्याचे फेसवॉश आणि आता मी जे काम करते स्टार आयुर्वेदमध्ये, सो आयुर्वेदाचे जे फेसवॉश आहेत सो ते याच्यात टाकले. पाणी आधी घाण केलेलं आहे, म्हणजे बिटाडीन टाकून पूर्ण त्याला हे केलेलं आहे, केमिकल टाकलेलं आहे. आणि त्यानंतर जेव्हा आपण टाकतो ना हे त्यावेळी त्यानंतर एक अगदी दोन मिनटंसुद्धा लागत नाही. सो एकदम क्रिस्टल क्लिअर तुम्हाला इथे रिझल्ट दिसतो. ते म्हणजे की आज मार्केटमधले जे काही प्रोडक्ट असतात आणि जे इथले आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत, सो तुम्हीसुद्धा तुम्हाला जर दिसत असेल तर फरक तुम्ही बघू शकता. आणि याच्यामध्ये म्हणजे ते वास घेऊन बघत होते की कसा वास येतोय. त्यानंतर आणि इथे पूर्ण छान असं क्लिअर झालेले आहेत ते ग्लास. आणि जे अदर कंपनीचे आहेत मार्केटमधले सो ते अगदी जशाच तसे राहतात आणि त्याच्यामध्ये बिटाडीनचा सुद्धा वास येत असतो. सो इथे किशोरी मॅडम होत्या, शुभांगी मॅडम होत्या, त्याचबरोबर इथे अजून या दो दोन मॅडम आहेत, त्यांची नावं मला आठवत नाहीत. सो त्यांनीसुद्धा हे असं घेतलं आणि असाच माझा यामध्ये दिवस असा वेळ जात असतो मुलांमध्ये. सो आज मला करायचं होतं की ही जी भाजी आहे तर याला घोळची भाजी बोलतात. आता तुमच्या इकडे काय बोलतात ते मला माहिती नाही. सो तुम्ही मला नक्की सांगा की तुमच्या इकडे या भाजीला काय बोलतात. आणि छान अशी हिरवी हिरवी भाजी दिसली ना, मला याचा काही मोह आवरत नाही. सो याला आधी मी साफ करून घेतले. साफ करून म्हणजे की ते छोटे छोटे ना हे असतं, माती असते, सो ते मुळं काढून घ्यायची फक्त. त्याच्यानंतर स्वच्छ धुवायचं आहे, तीन ते चार वेळा धुवायचं आहे, जेणेकरून त्याच्यातली जी काही माती असेल सो ती माती निघून जाईल. आणि याच्यामध्ये बऱ्याच वेळा ना काही वेगळे असे गवत पण निघतात, सो ते सुद्धा मी अगदी काढून घेतलं होतं. आता याला काय करायचं आहे, याला चाकूने कट नाही करायचं, याला फक्त हातानेच असं थोडंसं हे करायचं आहे, कट करून घ्यायचं आहे. कारण की चाकूने कट केलं ना तर त्याची जी चव आहे ना तर ती वेगळी लागते. त्यामुळे मी चाकूने कट केलं नाही, म्हणजे मी करतच होती पण नंतर माझ्या लक्षात आलं की बाबा चाकूने नाही कट करायचे. इथे हिरव्या मिरच्या, लसूण, त्याच्यानंतर कोथिंबीर, जिरे घेतलेले आहेत. मीठ टाकून हे सगळं व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे आणि आपल्याला लागणार आहे चिरलेला कांदा. सो हे सगळं मिश्रण वाटून घेतल्यानंतर आता इथे तीन पीठ घेतलेत मी, एक गव्हाचं, ज्वारीचं आणि बेसन पीठ. हे तीन पीठं छान असे मिक्स करायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये जो काही मिक्सरमध्ये वाटलेला मसाला आहे सो ते टाकायचे. त्याच्या आधी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचे आणि हा जो मिक्सरला लावलेला तो मसाला आहे सो ते सगळाच टाकायचं आहे. याच्यामध्ये सगळंच आलं, मीठ आलं, लसूण आलं, जिरे आले, हिरवी मिरची, कोथिंबीर. आणि त्यानंतर ही जी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आणि हातानेच थोडीशी कट केलेली भाजी आहे ती घेऊन याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे आणि वरून थोडीशी अशी तीळ टाकायची. तीळ जास्त टाकली ना तरी चालते, खूप छान लागते.
तीळमुळे एक वेगळ्या प्रकारचं अशी चव येते. आता या भाजीला स्वतःचंच पाणी सुटतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी घालायचा मोह करायचा नाही लगेच. सो मी जे थोडंसं मिक्सरमध्ये होतं ते तेवढंच पाणी टाकलेलं आहे, बाकी अजिबात पाणी टाकलं नाही आहे. तरीसुद्धा बघा ते किती छान पीठ असं हे झालेलं आहे, मळलं गेलं आहे. सो त्यानंतर आता इथे व्यवस्थित मी हे जे पीठ आहे तर ते पूर्ण हे करून घेते आणि एक पाच मिनटं ठेवून द्यायचं आहे. पाच मिनटं झाल्यानंतर आता मी इथे हे ऑइल लावते, तेल लावते चाळणीमध्ये आणि चाळणी मी इथे गरम करायला तर पाणी ठेवले मी उकळायला. सो आता असे एक मुटके करून घ्यायचे आहेत आपल्याला, याचे हातानेच करून घ्यायचे आहेत. याला मुटके बोलतात. आता तुमच्याकडे बघा काय बोलतात ते, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगळं वेगळं बोलतात. आता आमच्या मराठवाड्यामध्ये हेच ब बोलतात आणि मला ही रेसिपी खूप जास्त आवडते पर्सनली. ही भाजी आली की मी दुसरं काही करत नाही, मी हेच करत असते. सो पाणी उकळलं आहे आणि आता हे कमी स्लो गॅसवरती एक पंधरा ते वीस मिनटं ठेवायचं आहे आणि छान इथे बघा हे उकडले. तुम्ही असे सुद्धा खाऊन बघितले ना तरीसुद्धा खूप छान अगदी टेस्टी लागतात. तर इथे ताकातली जी मिरची होती ती मी तळून घेतली आहे, पापड तळून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर आता इथे मोहरी टाकली आहे थोडीशी. मोहरी टाकून मग हे जे आहे जे मुटके आहेत तर ते थोडेसे असे फ्राय करून घ्यायचे आहेत. सो हे ना दोन मुटके जरी तुम्ही खाल्ले ना तरी तुमचं पोट अगदी भरून जातं. रात्रीच्या जेवणासाठी मी हे बनवलं होतं. सो सो रात्रीच्या जेवणाला आपण अशा पद्धतीने हे बनवू शकतो. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक नक्की करा आणि तुमच्याकडे या भाजीला काय म्हणतात ते मला नक्की सांगा. सो असा माझा पूर्ण बिझी दिवस जातो, मुलांचा अभ्यास असतो, पुन्हा घरातली कामं असतात, कोणी आलं तर सगळा वेळ जातो त्याच्यामध्ये माझा. त्यामुळे कधी कधी काय होतं की मला व्हिडिओ टाकायला जमत नाही. सो तुम्ही समजून घ्या. होप सो भेटूया उद्याच्या व्हिडिओ.